या माध्यमातून जाणार आणि ही एक सुरुवात आहे महाराष्ट्राला नवीन दिशा देण्याची. आज फक्त महानगरपालिकेमध्ये झालेलं आहे. येणारे, तुम्हाला एक सांगतो, येणारे राज्य हे मान्य राजसाहेब ठाकरे आणि मान्य उद्धवराजसाहेब ठाकरे यांच्या महायुतीत राहणार.
जागा वाटपाचं काही?
आतापर्यंत फक्त युती घोषित झालेली आहे आणि इथले जे शिवसेनेचे जे ज्येष्ठ नेते आणि मनसेचे आम्ही सगळे यांच्यामध्ये एकदम चांगली चर्चा झाली. येणाऱ्या काही दिवसातच याबद्दल निर्णय होणार. बरोबर आहे ना?
हो, मनसे आणि शिवसेना एकत्र आली, काय सांगाल, कसा जल्लोष आहे?
खरं ही युती हे लोकांच्या मनातली आहे. गेल्या कित्येक दिवसापासून लोकांना याची वाट होती, वाट पाहत होते की बाबा कधी याची युती होते आणि <clears throat> या महानगरपालिकेमध्ये या युतीमुळे जास्तीत जास्त मनसेचे आणि शिवसेनेचे नगरसेवक निवडून जाणार आणि ही फक्त महानगरपालिकेची सुरुवात आहे. येणारी युती हे महाराष्ट्र राज्यात हे मान्य राजसाहेब ठाकरे आणि मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांच्या युतीचं सरकार येणार आहे.
Thank you. आणि काय सांगाल, आज जल्लोष काय?
आज खरं तर एक आनंदाचा क्षण आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्रातल्या तमाम मराठी बांधवांना वाटत होतं की माननीय उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्रित आले पाहिजे आणि त्यांनी एकत्रित येऊन या मराठी माणसाचं नेतृत्व केलं पाहिजे. म्हणून आज या दोघांनी अधिकृत घोषणा केलेली आहे आणि महाराष्ट्र, मुंबईतच नव्हे तर महाराष्ट्रात शिवसेना आणि मनसे एकत्रित झाले.
मनसे आणि शिवसेना एकत्र आल्यावर महाराष्ट्रात काय परिवर्तन घडण्याची आशा काय तुम्हाला?
निश्चितपणे परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, कारण गेल्या अनेक वर्षापासून जे द्वेषाचं आणि राजकारण या महाराष्ट्रात चालू आहे, त्याला निश्चितचपणे हे दोघं बंधू एकत्रित आल्यामुळे उत्तर मिळेल आणि ते त्यांच्या कृतीतून त्याला उत्तर मिळेल.